आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज आहे, महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळ विस्तारात कोणकोणत्या भल्या भल्या नेत्यांना नारळ मिळणार. गेल्या अनेक वर्षापासून मंत्रिपद भोगणाऱ्या अनेक नेत्यांच्या हातात यंदा मंत्रिपद नसेल तर नारळ असणार आहे. कारण अनेक वर्षे मंत्री झाल्यानंतर आता तुम्ही थोडं थांबा अशीच एकूण भूमिका काही पक्षानं घेण्याची चिन्ह जास्त आहेत. त्यामध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना देखील आहे. त्यामुळं अनेक भल्या भल्या नेत्यांना यावेळी मंत्रिपद मिळण्याची चिन्ह कमी झालेली आहेत. पाच वर्षे आता महायुतीचं सरकार असणार आहे, कारण एकतर्फी निवडणूक त्यांनी बाजी मारलेली आहे. दोनशेपेक्षा अधिक आमदार असल्यामुळं आता धोका काही नाही, पाच वर्षे निवांत सरकार चालणार आहे. यामुळं आता आमदारांची संख्या जास्त आणि मंत्रिपदाची संख्या कमी, यामुळं मुळातच अनेकांच्या दांड्या आपोआप उडणार आहेत. म्हणजे भाजपच्या वतीनं साधारणतः वीस किंवा बावीस मंत्री होतील आणि भाजपकडं हा आकडा एकशे बत्तीसच्या वर आमदारांचा आहे. त्यामुळं तिथं कसरत मोठी आहे की कुणाला वगळायचं आणि कुणाला संधी द्यायची. हीच अवस्था शिवसेना आणि राष्ट्रवादीची पण आहे. राष्ट्रवादीला साधारणतः सात ते दहा मंत्रिपद मिळतील, त्यांच्याकडे एक्केचाळीस आमदार आहेत. शिवसेनेचे आमदारही पंचावन्नपेक्षा अधिक आहेत, त्यामुळं त्यांची अडचण आहे की कुणाला मंत्रिपद द्यायचं. त्यांच्या वाटेला साधारणतः बारा किंवा तेरा मंत्रिपद येणार आहेत. याशिवाय प्रादेशिक बघायला लागते की या भागात किती, त्या भागात किती, जिल्ह्याला कसं द्यायचं. जाती समीकरणं पाहणं अत्यंत आवश्यक आहे. काही जुन्यांना वगळलं तर त्याचा उलटा परिणाम काय होईल का, नव्यांना संधी देताना त्याचाही काय परिणाम होईल का, हे सगळं बघून मंत्रिपद विस्तारात अनेकांना मंत्रिपद दिली जाणार आहेत. हे सगळं करत असताना काही मंत्र्यांना मात्र निश्चितपणे धक्का मिळण्याची चिन्ह जास्त आहेत. भाजपच्या वतीनं गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोंढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील ही नावं मंत्रिपदासाठी निश्चित आहेत. यापेक्षाही काही नावं वाढण्याची चिन्ह आहेत. राष्ट्रवादीच्या वतीनं छगन भुजबळ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, मकरंद पाटील, हसन मुश्रीफ अशी काही नावं ही निश्चित आहेत, यांना मंत्रिपद मिळेल. शिवसेनेच्या वतीनं उदय सामंत दादा भुसे, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, दीपक केसरकर, संजय राठोड, भरत गोगावले, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट ही नावं जवळजवळ निश्चित आहेत. आता एवढी सगळी नावं निश्चित झाल्यानंतर नेमकं वगळलं कुणाला जाणार याबाबत ही उत्सुकता प्रचंड आहे. सध्या तरी गेल्या पाच वर्षे अडीच वर्षे मंत्री असलेले सुरेश खाडे यांचं नाव आघाडीवर आहे वगळण्याच्या ह्याच्यामध्ये, जे मिरजेचे आमदार पुन्हा एकदा निवडून आले आहेत. तानाजी सावंत यांनी अडीच वर्षात बराच काळ वादग्रस्त म्हणून गाजवला, त्यामुळं त्यांचेही नाव वगळण्याची चिन्ह अधिक आहे. वळसे पाटील यांनाही यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं वाटत नाही. अब्दुल सत्तार यांनी अडीच वर्षे बराच वादग्रस्त काळ गाजवला, त्यामुळे अब्दुल सत्तार यांना यांच्याही नावाला कात्री लागण्याची शक्यता अधिक आहे. चंद्रकांत दादा पाटील यांना मंत्रिपद मिळणार, सभापतीपद मिळणार की पक्षाचं अध्यक्षपद मिळणार याची उत्सुकता निश्चितपणे वाढलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता प्रचंड लॉबिंग सुरू आहे, रस्सीखेच सुरू आहे. आपल्याला मंत्रिपद कसं मिळेल यासाठी प्रत्येकजण आपली ताकद आता लावलेला आहे. उपमुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद मिळण्याची चिन्ह आता फारच कमी आहेत. त्यांच्या पुढं महसूल, सार्वजनिक बांधकाम आणि जलसंपदा या तीन खात्यांचा प्रस्ताव दिलेला आहे. महसूल स्वीकारतील असं एकूण राजकीय चित्र आहे. म्हणजे महसूल मंत्री म्हणून ते उपमुख्यमंत्री आणि महसूल खातं त्यांच्याकडे असेल. सार्वजनिक बांधकाम आणि जलसंपदा त्यांना एक चॉईसला दिलेलं आहे, त्यामुळे ते स्वीकारणार का हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच सगळीकडं मंत्रिपदासाठी लॉबिंग प्रचंड सुरू आहे. अनेकांना नारळ मिळणार आहे. मी काही नावं सांगितली, यापेक्षाही अजून बरीच नावं आहेत की ज्यांना यावेळी मंत्रिपदाचं नारळ मिळणार, मंत्रिपद मिळणार नाही. अडचणी भरपूर आहेत. काहींच्या काही कलंकित मंत्र्यांनाही यावेळी संधी मिळणार नाही. अनेक नावं आहेत, त्यांच्यावर विविध आरोप आहेत, त्यामुळं या कलंकित मंत्र्यांनाही यावेळी संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. पण राजकीय समीकरणं जुळवण्यासाठी काही वेळा मनात नसलं तरी काहींना मंत्रिपद द्यावं लागतंय, त्यामुळं अशा ह्याच्यात काहींना संधी मिळेल. पण वगळण्या वगळण्यात येणाऱ्या मंत्र्यांची संख्या ही निश्चितपणे जास्त असेल. साधारणतः त्रेचाळीस मंत्री या असतील महाराष्ट्राचे, पण सगळ्याच मंत्री भरणार नाहीत, कारण काही जागा ह्या पुढच्या राजकीय समीकरणासाठी सोयीसाठी रिक्त ठेवाव्या लागतात किंवा त्यामुळे तीन ते चार मंत्रिपद ही निश्चितपणे रिक्त ठेवण्यात येतील. त्यामुळे समजा एकोणचाळीस ते चाळीस मंत्र्यांचा यामध्ये समावेश होईल. दहा किंवा बारा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. सोळा ते एकवीस डिसेंबर अधिवेशन होणार आहे. त्या त्या अधिवेशनाच्या पूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खाते वाटप दोन्ही होतील. आता उत्सुकता महाराष्ट्राला प्रचंड लागलेली आहे, ती कोणाला मंत्रिपद मिळणार आणि कोणत्या भल्या भल्या नेत्यांना या मंत्रिमंडळाच्या विस्तारित यादीतनं वगळणार या संदर्भात आता उत्सुकता आहे. आपल्याला असेच राजकीय अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel.